अनंत चतुर्थीनिमित्त दहा दिवसाच्या गणपतींचे भक्तिभावाने विसर्जन झाले. कळवा, खारेगाव, सह्याद्री, पारसिक नगर येथील व इतर परिसरातील नागरिकांनी आपल्या घरातील दहा दिवसांच्या गणपतीच्या मूर्त्यांचं खारीगांव येथील म्हात्रे कृत्रिम तलावात विधिवत आरती पूजन करून विसर्जन केले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यसम्राट माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या देखरेखीखाली ठाणे महानगरपालिकेच्या वतीने गणेश विसर्जन व्यवस्था चोख करण्यात आली होती. उमेश पाटील यांनी नगरसेवक झाल्यापासून या खारेगाव तलावाचे सुशोभीकरण असो किंवा कृत्रिम तलाव असो असे विविध उपक्रम राबवले. अजूनही असेच नवनवीन उपक्रम राबवत असतात. यावेळी गणपतीचे खारेगाव तलावात मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन करण्यात आले. दुपारी विसर्जन व्यवस्थेत दुपारी चार वाजल्यापासून स्वयंसेवक तैनात करण्यात आले होते. रात्री बारा वाजेपर्यंत अंदाजे सातशे ते आठशे मूर्तींचं या ठिकाणी विसर्जन करण्यात आलं. सदर प्रसंगी ठाणे महानगरपालिका, अग्निशामक दल, पोलीस दल तसेच नगरसेवक उमेश पाटील यांच्या वतीने भाविक भक्तांच्या गणपती मूर्तींचं विसर्जन व्यवस्थित व्हावे याकरिता चोख व्यवस्था करण्यात होती व्यवस्था करण्यात आली होती. तसेच यावेळी माजी नगरसेविका सुरेखा पाटील, समाजसेवक रमेश यांच्या घरच्या गणपतीचं देखील वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं. तसेच मिरवणुकीत संपूर्ण रमेश पाटील कुटुंबियांनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सहभाग घेतला होता. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, समाजसेवक रमेश पाटील, युवा नेते राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, उद्योजक संदीप पाटील, जय पाटील, चेतन पाटील, समस्त पाटील कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लहान मुलं या त्या संपूर्ण सोहळ्यामध्ये आनंद घेत आहेत. अगदी ढोल ताशाच्या नादामध्ये त्याच्यावर श्रद्धा ठेवलेली आहे. आपण त्याची मनोभावे सेवा केलेली आहे आणि जिथे श्रद्धा असते तिथे देव आपण आपल्याला.
अनंत चतुर्थी गणपती दहा दिवसात गणपती उत्सव होत आहे. आज चार वाजल्यापासून आमचे स्वयंसेवक जे मुलं जे आहेत या ठिकाणी गणपती विसर्जन करतात. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, मान्य खासदार श्रीकांत शिंदे आणि या भाग ज्येष्ठ सदस्य यांच्या नेतृत्वाखाली काम करत असतो. आपण पाहिले दीड दिवसाचे गणपती, गौरी गणपती आणि त्याच्या दहा दिवस गणपती उत्सव होतात. आज माहित्यानुसार माहित्यानुसार तीन ते साडेतीन हजार गणपती एकूण विसर्जन झालेले आहेत. पण एक पद्धत चांगली आहे. ठाणे महानगर गेले आहे. त्या गणपती विसर्जन झाल्यानंतर ते गणपती काढून कुठे त्याचा फायदा होऊ शकतो. आपण माती गणपती झाडं माती करू शकतो, त्याचा आपण काय अतिशय चांगलं काम करू शकतो. म्हणून मी ठाणे महानगरपालिकेने जे कृत्रिम तलाव जे बांधले त्यात जास्त भक्तांना फायदा घेतलाय आणि त्याचा फायदा मी बघतो का पाचशे टक्क्याला तो रेटा होता तो खारीगावला, तर अनेक वर्ष आपण या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करत असताना या ठिकाणी गणपती उत्सव होत असतात. अनेक आनंद असा आहे का आमचे स्वयंसेवक आहेत या भागात, या भागात ते पंधरा ते सोळा वर्ष स्वयंसेवक आहेत, तीच मुलं आणि चांगल्या पद्धतीने मग ठाणे महानगरपालिका असेल, ठाणे फायर ब्रिगेड असेल, त्याच्या पोलीस खातं असेल, चांगलं सहकार्य बघ- आणि शांततेने या आनंद आहे. बारा वाजेपर्यंत माझ्या माहितीनुसार सातशे ते आठशे गणपती उत्सव होतात. मी सर्व पाचशे खारीगावच्या भक्तांना गणपती खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा.